माजी आमदार बाळाराम पाटील यांचा महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र विधानमंडळाच्या वतीने उत्कृष्ट भाषण पुरस्कार मिळाल्याबद्दल दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शेतकरी कामगार पक्ष प्रभाग क्रमांक एक व प्रभाग क्रमांक तीन यांच्या वतीने सत्कार सोहळा शेतकरी कामगार पक्ष जनसंपर्क कार्यालय, मारवा गृह संकुल, सेक्टर बावीस, तळोजा फेज टू या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता.
महाविकास आघाडीचं सरकार जे नोव्हेंबरनंतर येऊ घातलेलं आहे, त्या सरकारच्या माध्यमातून या साऱ्या विषयांना न्याय मिळवून देण्याचं आव्हान महाविकास आघाडी म्हणून आमच्यासमोर आहे. मी आपल्या साक्षीनं सांगतोय की ज्या पद्धतीनं हे चाललं आहे ते सारं उलट चक्र फिरवल्याशिवाय आम्ही मंडळी स्वस्थ बसणार नाही. आणि सर्वसामान्य नागरिकाचे जे प्रश्न आहेत, सिडको संदर्भातील असतील, महापालिकेसंदर्भातले असतील, शासकीय धोरणांचे असतील, आज रोजगार हिरावला जातोय, कारखाने गुजरातला आणि अन्य राज्यात जातात, हे सारं महायुतीच्या सरकारचं अपयश आहे. लोक लोकसभेमध्ये जे केलं ते करण्यासाठी चातकासारखे आसुसलेले आहेत आणि महाविकास आघाडी सत्तेत येईल आणि आपली दुर्दशा संपेल ह्या आशेनं आहे, अपेक्षेनं आहे, विश्वासानं आहे. तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी महाविकास आघाडी या पनवेल आणि उरणच्या परिसरामध्ये काम करेल.
मला हेच वाटते की स- सगळ्या महिला सक्षम व्हावा, काहीतरी उद्योग करून उद्योजिका व्हाव्या. आपण बघतोच आहे, हा ही वसाहत नवीन आहे, त्यामुळे एवढा काही डेव्हलप नसल्यामुळे मला असं वाटतं की लेडीज बस उद्योजक व्हाव्या आणि माझं हेच ध्येय की मी त्यांना सपोर्ट करेल.
यावेळी दीक्षा दिलीप जाधव, ज्ञानेश्वर सुरेश पाटील, माजी नगरसेवक पनवेल महानगरपालिका, काशीनाथ पाटील, सभापती पंचायत समिती पनवेल, पनवेल शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष सुदाम पाटील, जिल्हा चिटणीस गणेश कडू, शिवसेना सल्लागार बबनदादा पाटील, पनवेल महिला जिल्हा संघटिका राजश्री पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक देवेंद्र पाटील यांच्यासह वारकरी बांधव आणि तळोजा ग्रामस्थ उपस्थित होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.